होय काय लिया, मला पोंग्या दे ना राव खायला, मला दोन दिवस झाले भेटलीच नाही.
काय माझ्याकडून कुठे घेतो? दाजीकडून घे ना पोंगे.
आला दाजी बी देत नाही ना पोंगी.
अरे देत नसेल ना मग काय करायचं माहिती का?
काय
दाजीच्या खिशातून चिल्लर चोर आणि घे, आणून घे पोंगे आणि खा.
अरे ते चिलट आहे, तू ना आल्यापासून ना खिशात पैसे बी ठेवत नाही.
अरे मग एक काम कर, डायरेक्ट दुकानात जा, दाजी नावावर उधारी, तेवढे जेवढे लागतील तेवढे पोंगे घे. ए
अरे त्याने पहिलीच उधारी नाही दिली तर दुकानदार बी हाकून देतो मला.
असं आहे वय?
हा.
बरं चल, तुला पोंगे खायचे ना, चल माझ्याकडे एक काम आहे, तेवढं कर, तुला बरोबर पोंगे.
<laughs>
हा अरे तू चल.
नक्की देशील ना? चल.
हा बस हा बस,
आला हात दुखायला लागले ना पार.
आला आला ये. दुखू दे थोडं, पोंगे खायचे तुला.
हा. अयो.
हा आता बघ, हे ना
हा
मी सांगितलं तसं
काय?
सांगितलं तसं करायचं व्यवस्थित सगळं.
हा
आणि तुझं सगळं झालं ना परत मला येऊन भेट. हा चल निघ, लाग कामाला, घेऊन जा.
हा.
हा मी नाही येत, तू जा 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 लवकर.
तू नाही येत?
लक्षात आहे ना सगळं काय सांगितलं?
हा हा.
हा जा मग, मला येऊन भेटा परत.
<laughs>
हम्म, गावात जावं लागेल, किराणा आणावं लागेल.
अयो तुम्ही,
अरे काय रे चुंबक?
अरे बरं झालं भेटले.
हा
तुमचे हातपाय दुखतेत का? हातपाय?
हा, आपण काय
अहो हे ना पाणी आयुर्वेदिक आहे, हिमालयातून आणलंय म्या.
हिमालयातून?
हा.
आणि याने काय होत?
अहो काय होत काय, अहो मेलेला माणूस आहे ना जिवंत होतो, आणि वरून तुमचं आयुष्य साठ वर्ष असलं ना तो थेट एकशे वीस वर्ष होतोय.
हा हा एवढं वाढत?
हा. आणि त्या ना का हिमालयाचा बाबा वर टेकडी आलाय, त्या तिथून आणलंय मी.
हा हा, तू आणलं होय? लयच भारी दिसतोय राव मग.
हा.
आणि पण त्याची किंमत बिंमत काय, किती काय?
अहो लय किरकोळ किंमत आहे त्याची, फक्त शंभर रुपये.
किती? शंभर रुपये.
हा.
पण फरक होतो ना?
अहो झटक्यास.
नक्की?
हा आता मी आहे ना गावात दोन चार जणांना विकलंय.
हा का?
हा
मग दे बरं मला पण एक.
घ्या.
हा हे घे शंभर रुपये.
आणि वेळेवर आहे ना दोन टाइम घ्या, सकाळ आणि संध्याकाळ, दोन टाइम सकाळ आणि संध्याकाळ, मस्तपैकी फरकच.
हा दोन टाइम घ्यायचं ना? बर बर बर.
येऊ का मग?
बर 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 हा ये मग. काय आईला या चुंबकने काय आणलंय बघू तरी घेऊन.
काय झालं इंडिकेटर?
हो अरे काका,
काय रे चुंबक,
अरे तुमच्यासाठी ना मी पाणी आणले, पाणी.
पाणी आणलं?
हा.
इथं आपला आऊत भरला, काय आणलं ते पाणी?
अहो हे पाणी असं आहे, ह्याच्यात आहे ना चेडी चेडी बोट्याचे पाणी, चेडी गोट नाही का त्याचं पाणी.
अरे गाच पाणी आहे, हे जडीबुटी काय याच्या टाकलाय, गच पण टाकलं काय? तो काय पाला येऊ मग काय?
अहो पाला नाही, ते आपले महाराज नाही आले का, त्यांनी चेडी गोटी टाकून मस्त पैकी पाणी.
कोणते महाराज
अहो ते टेकडीवर नाही आले का हिमालयाचे महाराज?
आले का? हा हा, मग त्याच काय
हा. अहो ह्या पाण्याविषयी असं महत्व आहे माहितीये का तुम्हाला?
कस?
तुमचं वय किती मला सांगा.
चाळीस.
चाळीस.
हा,
तुम्ही जगणार किती वर्ष मला हे बी सांगा.
अजून काय नाही.
दहा एक.
हा
अहो आता आहे ना तुम्ही जर हे पाणी पेले तर डायरेक्ट तुम्ही चाळीस ते पन्नास वर्ष आयुष्य वाढतंय.
हा, अजून आणि या सारख्या पाणी नाही मग?
हा. अहो सडक पाणी का, एकदा पिऊन तर बघा तुम्ही.
हा बरं, मग ते फुकट दिलं बाबांनी का कसं ते?
अहो फुकट नाही, अहो किरकोळ किंमत आहे त्याची, फक्त शंभर रुपये.
मग काय शंभर होय ना, पण होय ना.
शंभर आणि एक टक्का.
बरं देतो शंभर. हा बघ, नाही झालं ना गाच पाणी तुला या बाटलीत तर कुंबून हाणीन तुला मी. धर हे पैसे.
तुम्ही ना दोन टाइम पिया फक्त. हा?
हा मी पितो, तू निघ आता. मी याचा आस्वाद घेतो, जाय निघ.
घेऊ ना मग.
हा हा, काय गच पण आणलंय गाडी. जाऊ दे, पिऊन तर बघू.
अयो वहिनी,
चुंबक कुठे फिरतोय तू आणि काय घेऊन फिरतोय?
अहो तुमच्यासाठी ना पाणी आणले, पाणी.
पाणी?
हा.
अरे पाणी आहे का? काय उचलून आणलंय? काय याच्यामध्ये काय गचून भरलंय?
अहो याच्यात गचपण नाही.
हा
तुमचे केस पिकतेत का?
नाही पिकत.
नाही?
नाही.
अहो तुम्ही किती सुंदर दिसतात. हे जर पाणी जर पेले ना तुम्ही तसं सुंदर दिसतात ना तशा सुंदर राहता.
हा म्हातारपणापर्यंत
हा हा म्हातारपणापर्यंत.
असं कुठं होईल का? असं असल्यावरती सगळे लोक हेच पाणी पिऊन जगते.
अहो आतापर्यंत ना माझ्या गावात पाच सहा बाटल्या विकल्या.
असर होतो का?
हा शंभर टक्के असर होतोय.
नेमकं आणलंय कुठून तू हे?
अहो हे हिमालयातून आणले थेट.
हिमालयातून?
हा
मग तू हिमालयात गेलता का?
हा ते आपल्या पाडीव बाबा नाही आले का, त्यांनी आणले.
हा हिमालयातून म्हणल्यावरती बापरे, म्हणजे जडीबुटी होय.
हा हा जडीबुटी.
मला वाटलं गच पण आहे.
अगच पण नाही, जडीबुटीचं पाणी ते.
जडीबुटीचं लय ऐकत असते मी, लय नाव चालतंय.
हा
बरं कितीला बाटली?
अहो शंभर रुपयाला बाटली.
हे नीट सांग, शंभर रुपयाला असते कुठं बाटली?
अहो हे किरकोळ किंमत आहे, महाराजांनी दिलं म्हणून, नाही तर ना चारशे चारशे रुपयाला विकते ते.
हम्म. बरं चल, तू म्हणतो म्हणल्यावरती मग काय.
दे ना मग.
थांब एक मिनिट. आणि प्यायचं कसं ते तर सांग, ते पण सांगून टाक.
अहो दोन वेळेस घ्यायचं, सकाळ आणि संध्याकाळ, ऑटोमॅटिक तुम्हाला फरक पडेल.
सकाळ आणि संध्याकाळ घ्यायचं कसं ते तर सांग. पकड
अहो एक एक कप प्या सकाळ आणि संध्याकाळ.
एक एक कप सकाळ संध्याकाळ.
हा
बर चालतंय, असं होईल ना?
शंभर टक्के. येऊ का मी?
हा चालतंय, ये.
परत लागलं तर फोन करा.
हा फोन करते. चांगला चुंबक कामाला लागलाय, मस्त दिसतंय औषध. चला.
एक गाय बी नीट खात. आयो काय नाही.
हे झालं का काम?
हा झालं, तीन नोटा आणल्यात.
बघू, दाखव दाखव. हे, हे. अरे वा, मस्त काम केलं. ये धर शंभर रुपये तुला. हा
अयो दोन तुला आणि पाच मला,
अरे येडे, तुला पोंग्याला लागल्यावर देईन ना परत मी. हा जा जा जा.
फक्त एकच.
अरे रे, बाद झाले तेवढे, माझ्याकडे आहेत पैसे अजून, लागल्यावर जा माग मला.
हा
हा पाहिलं बसले बसले चांगलंच काम झालं दोनशे रुपयाचं. जाऊ द्या, चांगले येड्यात काढल्याला. जाऊ दे मरू दे.
ना रे तो मेव ना कुठे तू पोंगे?
काय करा तुला त्याच, काय करा तुला त्याच?
आ काय करायचं ते कुठं आहे सांग.
तुला काय पडलं त्याच्या अजून मोकल डोक्याला
चुंबन कुठे आहे? चुंबन कुठे गेला?
काय डोक्यात लागले काय तुझ्या?
बाई, बघितलं ना, मला चालत सुद्धा यायना, एवढ्या चक्र यायला लागले. कवा सकाळ धरून नुसतं माझं मला जुलाब लागलेत. पार तोंड वाकडं करू नका. चुंबन कुठे आहे?
हा
अरे झालंय काय?
ए नारायण, कुठं तुझा मेवना?
चुंबकला चुंबकला सोडत नसते मी आता. लवकर बोलवा, बोलवा त्याला.
कुठे गेलाय सांग ना.
अरे झालंय काय? काय एवढं तर मोकर काय म्हणता हवं तुम्हाला त्याच्या नावाने?
अरे मरणाची तकलीफ झाली आम्हाला, काय झालंय म्हणजे?
अरे बाबा त्याने हे काय दिलंय आणून, नुसती बोकाड लागली रे सकाळ नुसतं पळतोय
मरणाची तकलीफ झाली
बघितलं काय
मी.
मग जा ना बाटल्या घेऊन, कोण तुम्हाला नाही म्हणले?
काय दिलंय आम्हाला?
अरे ते आहे पण
औषध आहे औषध आहे म्हणतोय, काय आहे बघ बरं हे.
तो म्हणला हिमालयातून औषध आणलंय. अरे काय याच्यात साडका पाला घातला, काय काय घातलंय, पिलो ना असा कसा. अरे का- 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 लयच बेकार केलं रे.
बोलव लवकर चुंबकला, बोलवा त्याला. आम्ही तुला सोडत नसतोय आज.
हे काय भरलंय कुठून, काय केलंय त्याला बोलून घे बरा.
हं? काय तर म्हणा, हिमालयातून काय आणलंय, इथून आणलंय, तिथून आणलंय.
हा
कोणी शिकवलंय काय हे सगळं नाटक?
ए,
आम्ही फसलो ना, शंभर शंभर रुपये दिलेत.
ए इकडे चुमक्या, तिथे बस खाली.
अयो दाजी
हा
ऐ
ए
अयो दाजी,
दाजी
का आमचे शंभर शंभर जाऊ दे तिकडं.
थांबा दोन मिनिटं विचारू तर तसं त्याला.
हा.
हे काय पाहिलं तो यांना?
हे काय रे गाजपाने?
काय नाही, चिडीबुटीचं पाणी ते.
छोटी बुटी
चिडीबुटीचं पाणी पण तू का आणलंय कुठून आणि कशाला दिलं यांना?
हिमालयातून आणलंय म्हणा, हिमालय.
अहो नाही, तो आपल्या गावचा हापशा नाही का, तिथं भरलं आम्ही पाणी.
हा अरे पण तू हे कुटाणा केलाच कशाला? कायसाठी केला तो हे कुटाणा?
अहो पोंग्यासाठी ना दाजी.
पोंग्यासाठी, पोंग्यासाठी.
अय थांब, पोंग्यासाठी आम्हाला असं घाणपणी पाहिजे तो, त्याच्यात काय टाकलं पाला घाण.
हे असं गबाळ गबाळ काय टाकलं त्याच्यात?
ए थांबा थांबा थांबा, त्याला एवढी अक्कल नाही, जरा दोन मिनिट शांत बसा.
तुम्हीच विचारा बरं मग काय केलं करून टाकलंय त्यांनी हे कुठं नाक.
अयो पाला दाजी कुठला माहितीये का? ती कालची गटर नाही का, तिथला भरला आम्ही.
थांब थांब, एवढी अक्कल याला नाहीये. दोन मिनिट तुम्ही शांत बसा.
हा हा हा.
मला एक सांग, हे तू केलं पोंग्यासाठी बरोबर आहे, पण हे डोकं कोण लावलं? एवढी आयडिया तुला कोण दिली?
अहो आपल्या कायलेनी.
घ्या.
तर काय नाही
म्हणजे कैलीनी ते पोंग्यासाठी आम्हाला सडकन पाणी हम्म पाणी पाजलं का?
घाण पाणी पाजलंय.
काही असो, मी काय म्हणते, आणलं कोणी हे कारस्थान तुम्ही इथं घेऊन आला, आणलेच कशाला त्याला इकडं?
अहो कारस्थान म्हणजे काय त्याला कळत का? ती येडे.
हा, त्याला तिकडं कुठेतरी पाठवून द्या, कुठेतरी भरती करा.
अहो कळत नाही म्हणता, किती पटू पटू दिले
हा,
अरे तुम्ही एवढे आकलीवर तर काय त्याला शंभर रुपये त्याच्या हातचं
आम्हाला त्यांनी.
काय नाही काय नाही,
घ्यायचं?
किंवा म्हणला मी गेलो हिमालयात, बाबाने दिले.
नाहीतर काय दावा
तुम्हाला फुकट भेटलं, तुम्हाला वाटलं काहीतरी अमृतच
फुकट नाही.
फुकट नाही, शंभर मोजलेत.
आणलंय.
हा, शंभर शंभरची नोट दिल्यात.
नाहीतर काय?
आय अब्बा.
मग
हा, आणलंय त्याला. हा,
अहो दाजी
हा ना, हा ना, हा चांगला.
मला काय काय पाहिजे तुला? हिमालयाचं पाणी. कोणतं हिमालयाचं पाणी रे? काय बन्या
अजून एक बाटली देऊ तुम्हाला.
घ्या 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 घ्या
हे तर डस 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 तूच.
आता अजून एक कशाला?
घ्या बाटली घ्या, घ्या बाटली.
अयो.
तुम्हाला पाहिजे घ्या का बाटली आणखी?
अरे ते मी काय म्हणतोय, मला जायचं होतं घाई की आपलं मग नाही त्याला सांभाळ येत नाही का?
इकडे नाही, इकडे नाही, आमच्या इथं नाही, तिकडे बाटली उचलायची तिकडे नाही आणि का तिकडे ते आम्ही आमच्या
अयो.
अरे काका पाच रुपये.
घ्या. तू आहे ना बावळट असं कोणाचं ऐकून आहे ना, असे उलटे कुठं नको करीत.
आयो दाजी लागतय.
हा कुठं नको वाढू ना घेण्या द्यायची. त्या आईला जगात म्हणूनच गेलंय बायकोचा भाऊ ना, लय अवघड ठिकाणचं दुखणं तिच्या आईला वाला घे कामान धामाचं. तू आला का आला मर तिकडे तो घरी पळ इथं ते गुराशान उचल. कोणाला पाणी पाजीन, कोणाला काय करणार आहे, काय पळ तिकडे. खादऱ्या वाहनच आईला कायल्याने गेम केली या गरीबावर, त्याला झटकात दाखव जरा शिक. त्याची नाही जिरावली तर मला बी नारायणराव म्हणते.